Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची माझी रेसिपी आहे आंबोळ्या. आंबोळ्या मी जन्माष्टमीच्या दिवशी बनवल्या होत्या, म्हणून आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. यासाठी मी चार कप जर तांदूळ घेतले तर दोन कप उडदाची डाळ घेतली. याला मी जवळजवळ पाच ते सहा तास भिजत ठेवलं होतं. त्यानंतर आपण ह्याला मिक्सरला लावून घ्यायचे. मिक्सरला याची एक पेस्ट बनवायची आहे, दाणेदार नाही तर फाईन पेस्ट बनवायची. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काळ्या वाटाण्याची उसळ, शेगलाची भाजी आणि वरण असा माझा बेत तयार होता. आणि त्यानंतर आता मी हे आंबोळ्याचं पीठ आलं आहे जवळजवळ आठ एक तासानंतर, तर आंबोळ्या करायला घेणार आहे. आंबोळ्या नेहमी ह्या भिड्यावरच खूप छान होतात. तर खरं म्हणजे कांदा लावून हे करायचं असतं, कांद्याने तेल लावायचं असतं, पण आज उपवास आहे म्हणून मी ब्रशनेच तेल लावून घेतलं आणि त्यावर असं हे जाडसर असं जे मिश्रण आहे ते घालायचं असतं. त्याला झाकून ठेवायचं आणि एक मिनिटानंतर आपण झाकण काढून हे उलथायचं असतं. असे आपल्या हे आंबोळ्या तयार होतात. अगदी झटपट होतात आंबोळ्या आणि चवीला पण काळ्या वाटाण्याच्या सांबारासोबत खूप छान लागतात. हा जन्माष्टमीचा ठरलेला बेत असतो, म्हणजे काळ्या वाटाण्याची उसळ, शेगलाची भाजी आणि आंबोळ्या. शेगलाची भाजी आणि काळ्या वाटाण्याची उसळ ह्याचे व्हिडिओ मी ऑलरेडी आधी केलेले आहेत, म्हणून आज मी आंबोळ्या बनवल्या. तुम्ही बघू शकता किती झटपट होत आहेत आंबोळ्या. अशा मी देवाच्या नैवेद्याला दाखवण्यासाठी म्हणून सर्व आंबोळ्या करून घेतल्या. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.